दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिंदखेड या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सीना नदीचा हा पाणी काही अंतरावरच हा शिंदखेड गाव आहे. या पाण्याने रौद्ररूप धारण केलं होतं. ते पूर अख्खा सोलापूर जिल्ह्याने, महाराष्ट्राने पाहिलं होतं. आज काहीसा पाणी कमी आहे. समोरचे जे झाडं दिसत आहेत त्या झाडाच्या वरही गेल्या 2-3 दिवसापासून पाणी, एवढं प्रचंड पाणी होतं. आज पाणी कमी होत असल्याने गावकरी या ठिकाणाहून पलायन होताना दिसत आहेत. हे बघा, पाहू शकता, बैल असो, रेडे असो, गाडी असो, जे काही हातामध्ये भेटेल ते घेऊन नागरिक गाव सोडून जात आहेत. ही भयानक परिस्थिती सध्या दक्षिण सोलापूर शिंदखेड या गावातील आहेत. म्हशीला, गाईला घेऊन बाहेर जाताना दिसत आहेत. ही भयानक परिस्थिती सध्या तुम्ही पाहताय. कशा प्रकारे या शिंदखेड गावाला पाण्याने वेढा घातला होता, तुम्ही या दृश्यावरून तुम्ही कल्पना करू शकताय की किती भयानक परिस्थिती या ठिकाणी असेल. तो जो समोरचा घर दिसत आहे तोही संपूर्णपणे खिडकीपर्यंत जवळच्या खिडकीच्या वरही एवढा पाणी वरती चढला होता तरी. आणि या ठिकाणी हे आहेरवाडी गाव आहे, शॉर्टकट रस्ता आहे. या ठिकाणाहूनच जे इथले शिंदखेड गावातील नागरिक अडकलेले आहेत या गावातून बाहेर जाताना दिसत आहेत. जवळजवळ गाव 80% सध्या गाव बाहेर पडलेलं आहे आणि पोलिसांनी इथे येऊन नागरिकांना सूचना दिलेल्या आहेत की गावामध्ये कोणीही राहू नये आणि येत्या 2-3 दिवसात भयानक पाऊस पडण्याची शक्यता आहे, आणखीन पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी लवकरात लवकर गाव सोडावे अशी प्रशासनाच्या वतीने ही गावकऱ्यांना विनंती करण्यात आलेली आहे. हे थेट दृश्य तुम्ही पाहताय सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलवरती. किती भयानक परिस्थिती असेल तुम्ही विचार करू शकताय. काही नागरिक आहेत, हे जो मुख्य हा जो रस्ता दिसत आहे हाच रस्ता आहे. या ठिकाणाहूनच इथल्या नागरिकांना जेवणाची व्यवस्था असो या खाण्यापिण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था असो, या मुख्य रस्त्यावरून करण्यात येत आहे. बाकीचा जो मद्रे, शिंदखेड, मद्रे, आनंदनगर तांडा या गावातून पूर्णतः रस्ता बंद झालेला आहे. पाठी या राजूर, चंद्रहार, हत्तूर ही सर्व गावे ही पाण्याच्या पुरात वाहून गेल्याचे दिसत आहेत. आणि सध्या शिंदखेड गावातील हे लाईव्ह दृश्य तुम्ही पाहताय. भयानक परिस्थिती या गावामध्ये उद्भवत आहे आणि हजारो नागरिक गाव सोडून पलायन होताना दिसत आहेत.
आम्हाला सगळ्यांना वाचवण्याबद्दल धन्यवाद.
2-3 दिवसात पाण्याचा विसर्ग आणि पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशी विनंती सोलापुरी कट्टा न्यूज चॅनल कडून आणि प्रशासनाकडून सुद्धा करण्यात येत आहे. शिंदखेड गाव आहे. शिंदखेड गावाची पाणी टाकी तुम्ही पाहताय कशा प्रकारे या पाण्याने वेढा घातला होता. हाच जो गाव होता जो पूर्ण संपूर्ण सोलापूर शहर व जिल्ह्यातून या गावाकडे लक्ष होतं.